नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या इथे मोतीनगर येथे डॉक्टर मुश्ताक भाई डॉक्टर मुश्ताक भाई सामाजिक कार्यकर्ते आणि निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्याकडे आलेलो आहोत, त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि आपल्या दिग्रस मतदारसंघामध्ये एकूण तेरा उमेदवार रिंगणात आहे आणि तेरापैकी दोन रेसमध्ये चाललेले आहेत. दोन पैकी डॉक्टर साहेब, दोन उमेदवारापैकी कोण निघेल अशी तुमच्याकडून अपेक्षा आहे? काय प्रतिक्रिया तुमच्याकडून?
दोन उमेदवार आहे, त्याच्यातून माणिकराव ठाकरे यांचा विजय नक्कीच आहे असे माझे मत आहे.
हो हो नक्की विजय आहे. किती हजारांनी निघेल माणिकराव ठाकरे?
ते हजारातून आपण सांगू शकत नाही, पण पंचवीस तीस हजार निघेल.
बाप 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 बाप. तर डॉक्टर साहेब, नेरमध्ये दिग्रस मतदारसंघात तीन तालुके येतात. नेरमध्ये पवनलाला जयस्वालले कोणीही फाईट देण्यासारखा माणूस नाही, म्हणजे तिथं माणिकरावचं काम पवनलाला जयस्वाल करत आहे.
एकदम
आणि दारव्यामध्ये माणिकरावचंच गाव आहे.
बरोबर,
दिग्रसमध्ये संजय भाऊ देशमुख याला कोणी तोड नाही. या राठोड सोबत राठोड साहेबासोबत त्याचा पा त्याच्यापेक्षा जास्त लीड घेईल असं.
काही
त्यामुळे माणिकराव जास्तीत जास्त मतांनी निघेल अशी चर्चा आहे सर्वत्र मतदारसंघामध्ये. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बिलकुल बिलकुल बरोबर आहे. माझे असे मत आहे की ते पाच पंचवीस हजार निघालच.
पाच पंचवीस हजार लीड से निकलेंगे माणिकराव ठाकरे, निकलने कोणा?
हो, बेशक, काय हो, त्याच्यात काही शंकाच नाही.
अच्छा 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 अच्छा. आता तुमचा सर्वे, तुमचा तुम्ही फिरले असाल प्रचारासाठी या भागामध्ये, त्यामधून मी आपल्या भागातनी लीड राहील.
हो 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 लीड संजूभाऊ देशमुख यांना खासदारचे जे आमच्या इथं लीडच होती और आमच्या प्रभागात जेव्हा जेव्हा विधानसभा झाली त्यांच्या आमच्या प्रभागमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिम समाजाचे लोक आहेत.
ठीक आहे. हा हो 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 राईट.
आज तीन वेळा खाजाबेग साहेब होते, त्या तीन वेळा खाजाबेग साहेबाच्या डिपॉझिट जप्त करून आमच्या याच्यात संजयभाऊ देशमुखला लीड मिळाली.
हो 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 दिली होती. हो
आता संजूभाऊ सर्व आम्ही एकत्र असून तर याच्यात काही शंकाच नाही, काही शंका नाही.
हो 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 बरोबर राईट.
माणिकरावजी साहेब हे हजारोच्या मतांनी निवडून येणार, याच्यात काही शंका नाही.
क्या ही क्या बात है. बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर मुश्ताक भाई. आपण जे दिग्रस विधानसभेचा लोकाजोखा सांगितलेला आहे आणि त्यानुसारच तुम्ही ज्या सांगितल्याप्रमाणे मी जे फिरत आहो दारव्हा दिग्रस नेर, दारव्याची बाईक घेतलेली आहे, नेरमध्ये बस स्टँडवर घेतलेली आहे, बस हे बस एस टी मध्ये चढून, बसमध्ये चढून आम्ही प्रत्यक्ष नागरिकांना विचारलेलं आहे. त्यांचं तेच मत आहे की माणिकराव ठाकरे पंचवीस ते तीस हजारांना निवडून येतात. आणि संजय भाऊ देशमुखने सुद्धा सांगितलेलं आहे, बाईट दिली आहे दोन तीन दिवसा पहिले की माणिकराव ठाकरे तीस ते चाळीस हजारांना निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशी गवाही संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख यांनी सुद्धा दिलेली आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news Digras, Yavatmal, Maharashtra, India.